सातारला पिपाणीने वाचवलं, लोकांना तुतारीसारखी पिपाणी दिसली. 35 ते 40 हजार मतं पिपाणीला गेली. झालं, आमचा राजा वाचला बाबा, आमचे 13वे वंशज वाचले, त्यामुळे आमची थोडीफार इज्जत वाचली. 15 दिवसांपूर्वी विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान साताऱ्यातील एका सभेत हे वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं. यंदा झालेल्या लोकसभा निवडणुकीत काही मतदारसंघात पिपाणी तुतारीला चांगली जेरीस आणले होते. शिरूर, बारामती, सातारा, भिवंडी, दिंडोरी, रावेर, अहिल्यानगर, बीड या लोकसभा मतदारसंघात लोकांनी तुतारीऐवजी पिपाणीला मतदान केल्याचं दिसून आलंय. चिन्ह साधर्म्यामुळे हा प्रकार घडल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाने वारंवार केला. लोकसभेत फटका बसल्यानंतर विधानसभा निवडणुकांमध्ये फटका बसू नये म्हणून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पिपाणी चिन्ह गोठवण्याची मागणी केली होती. मात्र निवडणूक आयोगाने पिपाणी चिन्हावर बंदीची मागणी फेटाळली. 23 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणूक निकाल जाहीर झाला आणि पुन्हा एकदा तुतारी वाजवणारा माणूस आणि ट्रम्पेट म्हणजेच पिपाणी या चिन्हामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊन शरद पवारांच्या 9 उमेदवारांना याचा फटका बसला आणि जिंकलेल्या लढाईचे पराभवात रूपांतर झाले. त्या संदर्भातील आकडेवारी काय आहे, पिपाणी चिन्हामुळे कोणत्या उमेदवारांना फटका बसला आणि कोणत्या उमेदवारांची लॉटरी लागली याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय maharashtrabhumi. पुणे जिल्ह्यातील ambegaon vidhansabha मतदारसंघात शेवटच्या फेरीपर्यंत अत्यंत चुरशीची लढत बघायला मिळाली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार दिलीप वळसे पाटील विरुद्ध शरद पवार गटाचे देवदत्त निकम यांच्यातील सरळ लढतीत शेवटी निकम यांच्या हातातोंडाशी आलेला घास निघून गेला. राष्ट्रवादीचे दिग्गज नेते दिलीप वळसे पाटील आपले बालेकिल्ल्यात पराभवाच्या छायेत असताना केवळ 1523 मतांनी काठावर पास झाले. या ठिकाणी पिपाणी चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या आणि नामसाधर्म्य असलेल्या देवदत्त निकम यांना 2965 मते मिळाली. जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघात शरद पवार गटाचे उमेदवार माजी मंत्री राजेश टोपे यांना देखील पिपाणीमुळे मोठा झटका बसला. शिवसेना शिंदे गटाचे हिकमत उढाण केवळ 2309 मतांनी विजयी झाले आणि टोपे यांचा बुरुज ढासळला. पिपाणी चिन्हावर निवडणूक लढवणारे बाबासाहेब शेळके यांना 4830 एवढी मतं मिळाली. बीड जिल्ह्यातील राखीव असलेला केज मतदारसंघात भाजपच्या नमिता मुंदडा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार पृथ्वीराज साठे यांच्यात शेवटपर्यंत अटीतटीची लढत बघायला मिळाली. त्यात नमिता मुंदडा या 2687 मतांनी विजयी झाल्या आणि आपली आमदारकी शाबूत ठेवली.
पिपाणी चिन्हावर निवडणूक लढवणारे अशोक थोरात यांनी 3559 मतं घेतली आणि याचा सरळ तोटा तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडणूक लढवणारे शरद पवार गटाचे उमेदवार पृथ्वीराज साठे यांचा पराभव झाला. खासदार बजरंग सोनवणे यांचा हा मतदारसंघ असल्याने त्यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. पुढचा मतदारसंघ आहे धाराशिव जिल्ह्यातील paranda vidhansabha. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कॅबिनेट मंत्री असलेले तानाजी सावंत थोडक्यात वाचले आहेत. त्यांनी अत्यंत चुरशीच्या लढतीत 1509 मतांनी विजय मिळवला. शरद पवार गटाचे उमेदवार यापूर्वी मतदारसंघाचे 3 टर्म प्रतिनिधित्व केलेले राहुल मोटे यांना पराभवाचा धक्का बसला. पिपाणी चिन्हावर निवडणूक लढवणारे अपक्ष उमेदवार जमीन पठाण यांना 4446 मतं मिळाली. अहिल्यानगर जिल्ह्यात parner vidhansabha मतदारसंघ म्हणजे खासदार निलेश लंके यांचं होम ग्राउंड. यावेळी त्यांच्या पत्नी राणी लंके या राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवार होत्या. त्यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार काशीनाथ दाते सर यांच्याकडून अवघ्या 1526 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. राष्ट्रीय समाज पक्षाकडून पिपाणी चिन्हावर निवडणूक लढवणारे सखाराम सारक यांना 3582 एवढी मतं मिळाली. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे मुंबई उपनगरातील अणुशक्ती नगर. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते नवाब मलिक यांचा हा बालेकिल्ला. यावेळी त्यांची कन्या सना मलिक या मतदारसंघातून निवडणूक मैदानात होत्या. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवार असलेल्या अभिनेत्री स्वरा भास्कर यांचे पती फहाद अहमद यांना केवळ 3378 मतांनी पराभवाची धूळ चारली. पिपाणी चिन्हावर निवडणूक लढवणारे अपक्ष उमेदवार जयप्रकाश अग्रवाल यांना 4075 मतं मिळाली. अर्थात या मतदारसंघात मनसेचे आचार्य नवीन यांच्यामुळे चुरशीची तिरंगी लढत बघायला मिळते. भाजप नेते गणेश नाईक यांचे सुपुत्र संदीप नाईक हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून ठाणे जिल्ह्यातील बेलापूर मतदारसंघात उमेदवार होते. त्यांना भाजपच्या नेत्या मंदा म्हात्रे यांनी केवळ 377 मतांनी आघाडी घेत पराभवाचा जोरदार धक्का दिला. शेवटच्या फेरीपर्यंत कधी संदीप नाईक तर कधी नंदा म्हात्रे यांच्याकडे पारडं झुकत होतं. तुतारी आणि पिपाणी या चिन्हामुळे गोंधळात पडलेल्या मतदारांनी अपक्ष निवडणूक लढवणारे प्रफुल्ल म्हात्रे यांच्या पारड्यात 2860 मतं टाकली. त्यामुळे संदीप नाईक यांना निसटता पराभव करावा लागला. परभणी जिल्ह्यातील jintur vidhan sabha मतदारसंघात अटीतटीच्या लढतीत भाजपच्या मेघना बोर्डीकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार विजय भांबळे यांना 4516 एवढं मताधिक्य घेत पुन्हा एकदा पराभूत केलं. या ठिकाणी पिपाणी चिन्हावर अपक्ष निवडणूक लढवणारे विनोद भावळे यांना तब्बल 7430 एवढी मतं मिळाली.
पिपाणी चिन्हामुळे तुतारी न वाजल्यामुळे विजय भांबळे यांना पुन्हा एकदा थोडक्यात विजयाची हुलकावणी मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश नागरे यांना देखील 56,958 मतं मिळाली. हे विशेष. ठाणे जिल्ह्यातील शहापूर मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा रंगतदार सामना बघायला मिळाला, ज्यात अजित पवार गटाचे दौलत दरोडा हे अवघ्या 1672 मतांनी विजयी झाले. पिपाणी चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या अपक्ष उमेदवार रमा बाळू शेंडे उर्फ रुपाली रविकांत अराज यांना 3892 मतं प्राप्त झाली, ज्याचा फटका शरद पवार गटाचे उमेदवार पांडुरंग बोरोरा यांना बसला. अर्थात या ठिकाणी इतर उमेदवारांनी देखील मोठी मतं मिळवली आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या 9 उमेदवारांना पिपाणी या चिन्हामुळे पराभव सहन करावा लागला. याची पूर्वकल्पना शरद पवार गटाच्या नेत्यांना असल्यामुळे त्यांनी हे चिन्ह गोठवण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती, जी अमान्य झाली होती. यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.